आमदार माणिकराव कोकाटे यांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सिन्नर विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण्यासाठी भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांनी कंबर कसली असून विविध उपक्रमातून भाजपाचे कार्य जनतेसमोर मांडत आहे. त्यामुळे शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी त्यांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपा सिन्नर महिला शहराध्यक्ष देवयानी वाघ यांच्या प्रयत्नातून मोठ्या संख्येने महिलांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी त्यांना नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिन्नर तालुका भाजपा हळूहळू पक्षवाढीकडे वाटचाल करीत आहे. या माध्यमातून तालुक्यातील दोन मातब्बर नेते अर्थात आमदार माणिकराव कोकाटे व माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्यासमोर भाजपाचे जयंत आव्हाड यांचे तगडे आव्हान समोर येणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसत आहे. केंद्र व राज्य सरकारचे ध्येय धोरणे जनतेसमोर मांडण्यात जयंत आव्हाड यशस्वी ठरत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यात भाजपाची घौडदौड सुरूच आहे. एकीकडे इतर सर्व पक्षाला गळती अथवा मरगळ लागली आहे. लोकाभिमुख उपक्रम तर तालुक्यात दिसेनासे झाले आहेत. त्यातच भाजपा दररोज विविध उपक्रमातून जनतेसमोर जात आहे. म्हणूनच जयंत आव्हाड यांच्या कार्याशी प्रेरित होऊन सिन्नर शहर महिलाध्यक्ष देवयानी वाघ यांनीही पक्षवाढीसाठी प्रयत्न सुरू केल्याने शनिवार दिनांक 23 डिसेंबर रोजी शहरातील असंख्य महिलांनी भाजपा पक्षात प्रवेश केला आहे. त्यांना नियुक्तीपत्र देखील प्रदान करण्यात येऊन प्रत्येक महिलेला पक्षवाढीसाठी स्वतःला झोकून देत भाजपा पक्षवाढीसाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे आवाहन करण्यात आले. याप्रसंगी सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुका प्रभारी जयंत आव्हाड, भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, तालुका अध्यक्ष बहिरू दळवी, शहराध्यक्ष मुकुंद कर्जे, महिला शहराध्यक्षा देवयानी वाघ, आदित्य केळकर, विशाल क्षत्रिय, मीरा सानप आदींच्या उपस्थितीत असंख्य महिलांनी भाजपा पक्षात प्रवेश केला. यावेळी अनेकांनी महिलांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी गणेश शिंदे.
या ठिकाणी आज सिन्नर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती महिलांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यात आलेला आहे आणि खरोखरच आजचं जे काम आहे ते आदरणीय देवयानीताईचं वाखाणण्यासारखं काम आहे. त्यांनी सुरुवातीलाच आज या ठिकाणी जवळजवळ 20-25 महिलांचं या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश करून घेतलेला आहे आणि नुसता प्रवेश नाही तर यापूर्वी या सर्व महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या आणि त्यांनी शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांच्या काही अडीअडचणी असेल या वेळोवेळी सोडवल्याने आज देवयानीताई यांच्या माध्यमातून या सर्व महिला पक्षामध्ये आलेल्या आहेत आणि याही पुढे या ठिकाणी देवयानीताईचं काम या पद्धतीप्रमाणेच अधिक जोमाने चालू राहील आणि या प्रवेशामुळं या सिन्नर तालुक्याच्या भारतीय जनता पार्टीच्या कामकाजामध्ये निश्चित खूप मोलाची भर पडलेली आहे आणि असंच या ठिकाणी आपण महिलांचे असेल, कार्यकर्त्यांचे असेल, इनकमिंग करावं आणि पक्षाला चांगल्या पद्धतीने अधिकाधिक हातभार लावावा आणि त्या निश्चित हे करतील असं मी या ठिकाणी सांगतो.
यांच्या नेतृत्वाखाली 25-30 महिलांचं आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय.
आपण 23 ते 25 महिलांनी प्रवेश केलेला आहे आणि माझ्यावर जो विश्वास टाकला आहे भारतीय जनता पार्टीने, बरोबर, बाबूजींनी, शिंदेदादांनी, की एक महिला शहर अध्यक्ष म्हणून जे पद दिलेलं आहे, आता हे पद फक्त घ्यायचं नाही. एक महिला आणल्या, एकापासून 23 केल्या, 23च्या आपल्याला 2300 महिला करायच्या, 2300च्या 23 लाख महिला करायच्या आणि 23 लाख महिलांच्या आपण पुन्हा 23 कोटी किती महिला निर्माण करू, एवढं कार्य आपल्याला करायचंय. आपल्याला फक्त पद घेऊन शांत बसायचं नाहीये. इथून पुढे आपल्याला जेही काही आपल्याला कार्य दिलं जाईल ते आपल्याला ते कार्य पूर्ण पार पाडायचंय.
तिने आपल्या सिन्नर शहराच्या ज्या नवनिर्वाचित शहराध्यक्ष देवयानी वाघ, देवयानी त्यांनी आज आपल्याला सिन्नर शहरातून 20 ते 25 महिलांचं भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली प्रवेश आज आपले वरिष्ठ मार्गदर्शक भाऊसाहेब शिंदे आणि आपले सिन्नर तालुका विधानसभेचे प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड, शहराध्यक्ष आपले मुकुंद खर्जे, तालुका अध्यक्ष सरचिटणीस आपले सरचिटणीस जिल्हा सरचिटणीस कुराडे सर आणि विस्तारक आपले आदित्य केळकर साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये सिन्नर शहरातील सर्व महिलांनी प्रवेश केला. त्यांचे मी सिन्नर तालुक्याच्या वतीने आणि सिन्नर शहरातील सर्वांच्या वतीने अभिनंदन करते आणि भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करते.
भारतीय जनता पार्टीचे आमचे शहर प्रमुख मुकुंद खर्जे आणि महिला आघाडीच्या शहर प्रमुख देवयानीताई वाघ यांच्या नेतृत्वाखाली 25 महिलांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या सर्व महिलांना भाजपच्या अनेक जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की देवयानीताई यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरामध्ये महिलांचं प्रचंड असं मोठं संघटन या ठिकाणी उभं राहील. मी देवयानीताईंना खास करून आज त्यांनी केलेल्या या कामाबद्दल त्यांचे मनापासून कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. शहर प्रमुख मुकुंद खर्जे यांचंही मी अभिनंदन करतो. यापुढे शहरातली हे दोन्ही जे पदाधिकारी आहेत हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचं जाळं फार मोठ्या प्रमाणात पसरवण्याचं काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
पक्ष च्या शहराच्या सिन्नर शहराच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा देवयानीताई यांच्या नेतृत्वाखाली आणि सिन्नर शहराचे वरिष्ठ हांडे सर तसेच जयंत बाबू आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आज 30हून अधिक महिलांनी भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा.
पार्टीमध्ये शिवाजीनगर, वृंदावन नगर, ज्ञानंदानगर या परिसरातून असंख्य महिला भगिनींनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या परिवारातर्फे त्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांना वेगवेगळ्या पदाचे पदभार दिलेला आहे. कोणाला उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस असे पदं दिलेले आहे. ते निश्चितचपणे भारतीय जनता पार्टीचा हा जो वृक्ष आहे, हा वेल आहे, हा निश्चितचपणे त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर करतील. भारतीय जनता पार्टीचं निश्चितचपणे कार्य मोठ्या प्रमाणात फोफावतील अशी रास्त अपेक्षा या सगळ्या माझ्या माता भगिनींकडनं, महिलांकडनं करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.